खूप छान सुकी अशी आपण कटुल्याची भाजी बघणार आहे. अतिशय अप्रतिम चवीची ही कटुल्याची भाजी होते. आपण पातळ भाजी रेसिपीसुद्धा बघितलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी बराटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. इथं बघा असे कटुले घेतलेले आहे. छान मस्त अशी हिरवेगार पाण्यामध्ये एक पंधरा ते वीस मिनटं ठेवले होते आणि म्हणजे जे माती वगैरे असली ते निघून जाते. स्वच्छ धुवून घेतले आणि बघा असे आता मस्त असे उभे काप करत आहे मी कटुल्यांचे. इतकी सुंदर ही भाजी लागते. आपण पातळ भाजी तर मी दाखवलेली आहे रश्श्याची तुम्हाला कटुल्याची. आणि आता बघा आपण आज सुकी भाजी बघणार आहे. अतिशय साधी सिंपल आहे, साधी सोपी पद्धत आहे. तुम्ही नक्की करून बघा, इतके सुंदर ही भाजी लागते आणि खरं तर ही भाजी खायलाच पाहिजे. अतिशय अतिशय पौष्टिक आणि वर्षातून एकदा मिळणारी भाजी तर खायलाच पाहिजे, कारण परत आपल्याला वर्षभर ह्या भाजीची वाट बघावी लागते. तर बघू शकता आता मस्त असे मी इथं एक पाव कटुले घेतलेले आहे आणि असे उभे काप करून घेत आहे. बघा आता सगळे मी कटुले कट करून घेतले आणि बघू शकता मस्त अशी हिरवेगार कटुले आहे. आणि आता आपण पुढं बघू शकता आता कटुले कट करून झाल्यानंतर इथं एक मोठ्या आकाराचा उभा कांदा कट करून घेतला, लसूण कट करून घेतला आणि आता एका कढईमध्ये बघा आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे. आपण आता तेल टाकणार आहे. आपल्या कटुले कितपत आहे त्यानुसार तुम्ही कमी जास्त तेल करू शकता आणि वाफेवरच आपल्याला ही भाजी होऊ द्यायची आहे. आता तेल तापल्यानंतर जिरं टाकायचं आहे आणि खूप सुंदर बघा ही भाजी होते. आता मोहरी टाकलेली आहे. जिरं मोहरी छान अशी तडतडू द्यायची. फोडणी छान बसली म्हणजे भाजीला चव आलीच समजा. आता बघा मस्त अशी आता लसूण कट करून घेतलेला टाकला. लसूण सोनेरी रंगावर झाल्यानंतर उभा कट करून घेतलेला कांदा टाकलेला आहे आणि पर कांदासुद्धा छान असा गुलाबी रंगावर होऊ द्यायचा. आता बघा कांदा आपला असा मस्त होण्यात आलेला आहे. त्यानंतर आता इथं बघा मी अर्धा चम्मच छोटा हळद पावडर टाकली, एक ते दोन चम्मच मी इथं मिरची पावडर टाकलेली आहे आणि खूप छान असं बघा परत परतवून घ्यायचं तेलामध्ये मिरची पावडर हळद परतवून घ्यायची. आपण अजिबात इथं मसाले वापरणार नाही, कारण आपल्याला जी कटोल्याची ओरिजिनल टेस्ट आहे ती आपल्याला आली पाहिजे म्हणून मी मसाले इथं वापरत नाही आहे. आणि आता कटोले टाकून घेतले, छान असे परतवून घेतले. इतकी सुंदर ही भाजी लागते. तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, डाळ भातासोबत खाऊ शकता. आता परतल्यानंतर मी झाकण ठेवलेलं आहे आणि एक वाफ येऊ द्यायची. बघू शकता मस्त वाफ आलेली आहे. अजिबात मी पाणी वगैरे घातलेलं नाही, वाफेवरच ही भाजी होते. आणि छान असं बघा आता मस्त तेलामध्ये परतलेले आहे आपले कटुले.
खूप सुंदर बघा आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर परत एकदा परतवून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी खरोखर मनापासून आवडत असेल तर मोठ्या मनाने लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता बघू शकता मस्त मी आता परत झाकण ठेवणार आहे. आणि नंतर बघा आता मस्त मिठाने बघा आता मस्त असं म तेल सुटलेलं आहे आपल्या कटुल्याला आणि किती छान ही कटुल्याची भाजी दिसत आहे. आता मी अगदी थोडासा भाजून घेतलेले शेंगदाण्यांचा थोडासा जाड बारीक असा मिक्सरला भरडा करून घेतला. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आणि तुम्ही थोडंसं घालायचं, खूप जास्त घालायचं नाही दाण्यांचं कूट. आणि दाण्यांचं कूट घातल्यानंतर परत थोडीशी भाजी परतवून घ्यायची. आणि बघू शकता आता आपले कटुले मस्त शिजलेले पण आहे. आता राहिली आहे कोथिंबीर, मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घालायची. आपली कटुल्याची भाजी बघू शकता तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की बनवा. तुम्ही कशा प्रकारे बनवतात ते पण मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, कारण प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. मलाही माहीत होईल तुम्ही क कशा प्रकारे बनवतात. आणि आता मस्त अशी कोथिंबीर टाकल्यानंतर आता एकदा असं मी कटुल्याची भाजी मस्त अशी परतवून घेतलेली आहे. तुम्ही कटुल्याला काय म्हणतात हे पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा, सांगायला मात्र विसरू नका. आता आपण खाण्यासाठी तयार आहोत. या तुम्ही पण कटुल्याची भाजी खायला. तर मग उशीर कशाला करतात, नक्की तुम्ही पण ही भाजी बनवा. मला नक्की सांगा तुम्हाला माझी रेसिपी आवडली का, सांगायला विसरू नका. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी कटुल्याची सुकी भाजी तयार झालेली आहे. किती छान दिसते आहे. श्री स्वामी समर्थ.